स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या SB टोळीचा प्रमुख सुदर्शन बाबर याला मोक्क्याच्या गुन्ह्यात मुंबई उच्च न्यायालयाकडून मोठा दिलासा. 16 ऑक्टोबर 2021 रोजी संतोष उर्फ पप्पू श्रीकांत जाधव याच्याशी यापूर्वी झालेल्या वादाच्या कारणावरून पप्पू जाधव याचा तलवारी, कोयता आणि चाकू यासारख्या धारदार हत्यारांचा वापर करून डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून त्याला जीवे ठार मारण्याबाबतचा गुन्हा शिवाजीनगर पोलीस स्टेशन इचलकरंजी इथं नोंद झाला होता. या गुन्ह्यात सुदर्शन बाबर आणि अन्य 7 आरोपींना अटक करण्यात आली होती. सुदर्शन बाबर याला इचलकरंजी इथल्या विशेष मोक्का न्यायालयानं जामीन मंजूर केला होता. पण सुदर्शन बाबर उर्फ SB group आणि त्याचे सहकारी यांच्याविरुद्ध खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. तसंच यापूर्वी देखील 2019 साली मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती आणि त्याला जामीन मंजूर झाल्यानंतर त्याच्याविरुद्ध पुन्हा दुसऱ्यांदा मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झाल्यानं मोक्का कायद्यामधील कलम 21(4 आणि 5 अन्वये त्याला दुसऱ्या मोक्क्यात विशेष मोक्का न्यायालय इचलकरंजी यांनी मंजूर केलेला जामीन चुकीचा असल्याचा युक्तिवाद करत या आदेशाविरुद्ध महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे उच्च न्यायालय मुंबई इथं हा जामीन रद्द करण्यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती. सुदर्शन बाबर याच्या वतीनं ॲडव्होकेट सचिन माने आणि ॲडव्होकेट प्रतीक टारे यांनी काम पाहिलं. वास्तविक सुनावणी दरम्यान सरकार पक्षातर्फे सुदर्शन बाबर याच्याविरुद्ध पूर्वी महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अंतर्गत कारवाई झाली असून या गुन्ह्यात सुदर्शन बाबर हा जामिनावर बाहेर असताना खुनासारखा गंभीर गुन्हा केलाय. तसंच महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियमांचे कायद्याअंतर्गत या आरोपीला जामीन द्यायला प्रतिबंध असल्यानं त्याचा जामीन रद्द करण्याची विनंती केली होती. पण सुदर्शन बाबर याच्या वतीनं युक्तिवादाच्या वेळी पहिल्या मोक्का अंतर्गत कारवाई झालेली असताना दुसऱ्यांदा मोक्का अंतर्गत कारवाई झाल्यास जामीन देता येणार नाही अशी कायद्यानं बाधा असली तरी वस्तुस्थितीचा विचार करून माननीय कोर्ट योग्य ते आदेश करू शकतं आणि मोक्का न्यायालयानं पूर्वी वस्तुस्थितीचा विचार करून जामीन दिलेला होता, त्यामुळं हा आदेश बरोबर असून त्यात हस्तक्षेप करण्याची गरज नसल्याचं सांगितलं. हा युक्तिवाद ग्राह्य मानून महाराष्ट्र शासनाची याचिका फेटाळून लावण्यात आली. त्यामुळे सुदर्शन बाबर याचा मोक्कातील जामीन अबाधित राहून त्याला उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडून मोठा दिलासा मिळाला आहे.
दिनांक 16 ऑक्टोबर 2021 रोजी इचलकरंजी येथील जवाहरनगर येथे संतोष उर्फ पप्पू जाधव याचा काही 8 आरोपींनी खून केलेला होता आणि त्या खुनामध्ये SB ग्रुपची टोळी असून त्या टोळीने हा खून केला असा आरोप करण्यात आलेला होता. SB ग्रुपचा म्होरक्या सुदर्शन बाबर याच्या विरुद्ध पूर्वी मोका अंतर्गत कारवाई झालेली होती 2019 साली. त्यानंतर पुन्हा 2021 साली खुनाचा गुन्हा नोंद झाला आणि पुन्हा दुसऱ्यांदा मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. त्यामुळे ज्यावेळी हा जामीन इचलकरंजी येथील मोका न्यायालयात ठेवण्यात आला, त्यावेळी इचलकरंजी येथील मोका न्यायालयाने वस्तुस्थितीचा विचार करून त्या जामीन मंजूर केलेला होता. परंतु महाराष्ट्र शासनाने उच्च न्यायालय मुंबई येथे या आदेशाविरुद्ध आव्हान दिलेलं होतं, याचिका दाखल केलेली होती व महाराष्ट्र शासनाचं असं म्हणणं होतं की मोकामधील कलम 21(5) प्रमाणे जर पूर्वी मोक्याच्या गुन्ह्यात जामीन मंजूर झालेला असेल आणि त्याला पुन्हा दुसऱ्यांदा मोका लागला तर दुसऱ्या मोक्यामध्ये जामीन देणं योग्य नाही असं ते कलम 21(5) म्हणतं. आणि त्यामुळे उच्च न्यायालयात याच्यावर सुनावणी झाली. त्यावेळी आम्ही असं सांगितलं की जरी दुसऱ्यांदा मोका अंतर्गत कारवाई झाली असेल तरी याचा सारासार विचार इचलकरंजी येथील मोका न्यायालयाने आदेश करताना केलेला होता. त्या आदेशामध्ये या कलमाचाही उल्लेख करून इचलकरंजी येथील न्यायालयाने असं नमूद केलेलं होतं की सुदर्शन बाबर याचा खुनाच्या गुन्ह्यातील जो सहभाग आहे तो अस्पष्ट आहे, त्याच्यात कुठलंही षडयंत्र रचनेचा पुरावा नाही आणि पूर्वीचा मोका सुद्धा त्याच्याविरुद्ध दाखल होता, तो संशयास्पद असल्यामुळे पूर्वी त्याला जामीन मंजूर झालेला होता. तर या सगळ्याचा विचार करून आज उच्च न्यायालय मुंबई यांनी महाराष्ट्र शासनाची याचिका फेटाळून लावलेली आहे.